श्री श्री रविशंकर यांनी संस्थापित केलेल्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वैदिक धर्मसंस्थेच्या वतीनं 28 ते 30 सप्टेंबर या कालावधीत Kolhapur आत विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाले. चंडी होमानं या उपक्रमाची सांगता झाली. खासदार dhananjay mahadik, आमदार अमल mahadik यांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती.
आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं नवरात्रच्या काळात Kolhapur आत महाचंडी होमसह विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरे झाले. 28 सप्टेंबरपासून या कार्यक्रमाला आयर्विन ख्रिश्चन हॉलमध्ये प्रारंभ झाला. नवग्रह होम, वास्तुशांती होम, सुब्रमण्यम होम, सुदर्शन होम, महालक्ष्मी होम, रुद्रपूजा, चंडी कलश स्थापना आणि सांस्कृतिक कार्यक्रम झाल्यानंतर चंडी होम झाला. देवी सप्तशती पाठ, देवी स्तुती, संकल्प विधान, कुमारिका पूजन, दाम्पत्य पूजन, सुवासिनी पूजन, गोपूजन, अश्वपूजन आणि संकल्प विधान असे कार्यक्रम पार पडले. सुमारे 2000 साधकांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली होती. आर्ट ऑफ लिव्हिंगचे स्वामी अच्युत आणि बेंगलोर आश्रमाच्या वेद पाठकांनी या कार्यक्रमांचं पौरोहित्य केलं. दरम्यान खासदार dhananjay mahadik आणि सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. आर्ट ऑफ लिव्हिंगच्या वतीनं mahadik दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. तर आमदार अमल mahadik यांनीही या कार्यक्रमाला उपस्थिती लावून स्वामींचे आशीर्वाद घेतले. यावेळी ऋतुराज क्षीरसागर, विजय जाधव, महेश जाधव, राजू मोरे, विशाल शिराळकर यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. 3 दिवस सुरू असलेल्या या कार्यक्रमाची महाप्रसादानं सांगता झाली. आशिष चंदवानी, दिव्या चंदवानी, डिंपल गजवानी, प्रणव लोले, अजय किल्लेदार यांनी या कार्यक्रमाचं संयोजन केलं.